तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, तर सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. तर माझं आता इथे सगळंच आवरलेलं आहे, दिवाबत्ती वगैरे करून झालेली आहे. बाहेर छान अशा पद्धतीने असं कडक ऊन पडलेलं आहे. तर मी आज लवकर जेवणाला सुरुवात करणार आहे, कारण ज्ञानेशला अगदी 12 वाजताच भूक लागते. तर जेवणाला काय करायचा हा एक मोठा प्रश्न असतो सगळ्यांच्या बाबतीत. तर करायचं काय, तर मी आज भुर्जी भात करणार आहे. भुर्जी भात म्हणजे सगळेजण भुर्जी खातात, पण मी ज्या पद्धतीने भुर्जी करणार आहे ती थोडी वेगळी पद्धत आहे आणि खूप टेस्टी अशी भुर्जी लागते. आणि अशी भुर्जी तुम्ही एकदम स्टीम राईसबरोबर खाऊ शकतात. इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 पाण्यामध्ये. त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा मीठ ॲड केलेला आहे. कुकरमध्ये मी जाळीची प्लेट ठेवून 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हा कुकरचा डबा या कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे, वरती झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून घेतल्यानंतर अगदी 2 शिट्ट्या देणार आहे. म्हणजे मी कुकरमध्ये स्टीम राईस तयार करून घेणार आहे. तर इथे एका पातेलीमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. तर यामध्ये आपण हे फ्रोझन वाटाणे ॲड करणार आहोत. तर हे फ्रोझन वाटाणे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत अगदी 10 मिनटं, 7 ते 8 मिनटं किंवा 10 मिनटं. आता हे जे फ्रोझन वाटाणे आहेत, तर मी तुम्हाला सांगते की थंडीच्या महिन्यामध्ये मटाच्या शेंगा या खूप स्वस्त असतात. तर मी मटाच्या शेंगा 2 ते 2.5 किलो या शेंगा आणून यातले वाटाणे काढून ते मी फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते. ते माझ्यासाठी फ्रोझन वाटाणे आहेत. मी दरवर्षी हेच करते, जेणेकरून मला वर्षभर हे फ्रोझन वाटाणे पुरतात आणि भाजीसाठी ते खूप उपयोगाला येतात. तर आपल्याला छान मस्त बॉईल करून घ्यायचे आहेत. अगदी इथे 10 मिनटं झालेले आहेत. मी 10 मिनटं फ्रोझन वाटाणे बॉईल करून घेतले होते. झाकण गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी 4 कांदे, 1 टोमॅटो आणि इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा आणि कढीपत्ता हे कटरमध्ये अगदी बारीक कट करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, कटरमध्ये एकदम बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. फ्रोझन वाटाणे बॉईल झालेले आहेत, ते एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे बघा, गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती फ्राय पॅन ठेवलेला आहे. तर आता आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल ॲड केल्यानंतर तो ऑइल गरम करून घ्यायचा आहे. ऑइल गरम करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो कांदा आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतला, कटरमध्ये बारीक कट करून घेतला होता, तो फ्राय पॅनमध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर हळद ॲड करायची 1 चमचा, गरम मसाला ॲड करायचा 1 चमचा आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि अंड्याची भुर्जी करताना मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवा, नाहीतर मग कधी कधी जास्त जर मीठ टाकलं तर भुर्जी खारट होऊ शकते. हे सगळं एकत्र एकजीव करून झाल्यानंतर वरतून आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे, तोसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून अगदी 5 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे कांदा टोमॅटो छान मस्त असे मऊ शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर मसाल्यांमध्ये मी इथे लाल तिखट ॲड करणार आहे. तर इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात. तर इथे मी साधारणपणे 2 चमचे लाल तिखट ॲड केलेली आहे. आता ही जी लाल तिखट आहे तर मी तुम्हाला सांगेल की मी आगरी शाही मसाला वापरते. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं मंद गॅसवरती छान मस्त शिजून द्यायचं आहे. तर आता आपल्याला ही जी अंडी आहेत तर इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत. तर ती 4 अंडी अशा पद्धतीने मी फोडून घेतलेली आहेत फ्राय पॅनमध्ये. आता हे सगळं एकत्र एकजीव करायचं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, मी पूर्णपणे एकत्र एकजीव केलेलं आहे. गॅस बारीक केलेला आहे. मंद गॅसवरती ही भुर्जी छान मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 ते 7 मिनटं. मी वरतून थोडंसं ऑइल काय ॲड केलं माहिती आहे का? कधी कधी काय होतं माहिती आहे, भुर्जीमध्ये आपण समजा कांदा शिजवताना आपण जो ऑइल टाकतो तो कधी कधी अंडी फोडून टाकल्यानंतर ते अंडी तो ऑइल पूर्ण ऑब्झर्व करून घेतात. मग कधी कधी असं वाटतं की याच्यामध्ये ऑइल आहे की नाही, म्हणून मी वरतून थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. त्यानंतर भुर्जी तयार झाल्यानंतर मी यामध्ये फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून अगदी 1 ते 2 मिनटं वाफ दिलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली भुर्जी तयार झालेली आहे आणि इथे आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की ही जी भुर्जी आहे तर मी अगदी मंद गॅसवरती 3 ते 4 मिनटं ठेवली होते, तर त्यामुळे ते खूप छान मस्त अशी मोकळी मोकळी होते.
तर इथे आपली भुर्जी तयार झालेली आहे. तर इथे एका प्लेटमध्ये मी राईस घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही स्टीम राईसबरोबर ही अंडाची भुर्जी तुम्ही खाऊ शकतात किंवा चपाती भाकरीबरोबरसुद्धा तुम्ही ही अंड्याची भुर्जी खाऊ शकता किंवा पाव ब्रेडबरोबर तुम्ही अंड्याची भुर्जी खाऊ शकतात. पण तर जर तुम्ही कधी अंडा हे भुर्जी भात कधी नसेल खाल्लं तर नक्की ट्राय करा. स्टीम राईसबरोबर ही भुर्जी अप्रतिम लागते. मी सुद्धा भुर्जी भात खूप वेळा खाल्लेला आहे. अप्रतिम, खूप सुंदर छान लागते. कधीही नसेल ट्राय केलं तर नक्की ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय. तर तुम्ही इकडे बघू शकतात की अशा पद्धतीने आपल्याला हा भुर्जी भात खाऊन घ्यायचा आहे आणि इथे Dnyanesh शाळेत चाललेला आहे. तर मी त्याला गरम गरम भुर्जी भात दिलेला आहे जेवायला आणि त्याला भुर्जी भात खूप आवडलेला आहे आणि तो आवडीने खातो.